असे लोक येतात तरी कुठून? आजी आजोबांच्या श्रद्धांजली सभेत तरुणांनी केली हद्दपार, स्टेजवर गेली आणि व्हिडिओ पाहून तुम्हाला संताप होईल अनावर. सोशल मीडियावर दर दिवशी अनोखे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यात अनेकदा डान्सचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात असतात. अनेक कार्यक्रम व पार्टीमध्ये डान्स परफॉर्मन्स, गाणी अशा विविध गोष्टींचे आयोजन केलं जातं. आपल्या धकाधकीच्या जीवनात थोडं वेगळंपण यावं, तसेच सगळ्यांना याचा आनंद घेता यावा हेच याचं मुख्य कारण असतं. पण आजकाल कुठेतरी अश्लील डान्सचं आयोजन केलं जातं आहे. सुखदुःखाचा कोणताही क्षण असो, मजेसाठी काही लोक असे अश्लील डान्स आयोजित करत असतात. सध्या असाच काहीसा प्रकार एका ठिकाणी घडला आहे, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यामध्ये एका श्रद्धांजलीच्या सभेत तरुणी अश्लील डान्स करताना दिसते. सोशल मीडियावरील हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो, एका ठिकाणी श्रद्धांजलीची सभा आयोजित करण्यात आली आहे आणि त्या सभेमध्ये स्टेजवर श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी एका आजी आजोबांचा फोटो लावण्यात आलाय. पण या सभेत अश्लीलता सुरू आहे. श्रद्धांजलीच्या सभेत कोणी रडत नाहीये, कोणी त्या आजी आजोबांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून प्रार्थना करताना दिसत नाहीये. तर हे सगळं सोडून एक तरुणी स्टेजवर अश्लील डान्स करताना दिसते. तिच्याजवळ जाऊन लोक तिचे व्हिडिओ, फोटोज काढताना देखील दिसत आहेत. अनेक जण तिथे बसून या सगळ्याला प्रोत्साहन देत आहेत असंच दिसतंय. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ ॲट अहिराणी ॲट मेमर या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. ही कोणती श्रद्धांजली आहे असं कॅप्शन व्हिडिओला देण्यात आलं आहे. व्हिडिओला तब्बल एक पूर्णांक सात मिलियन व्ह्यूज आले आहेत.